उत्तमराव सोबत आहे. ठाणा गावातील हे लाईव्ह टेलिकास्ट मी नदीचं तुम्हाला मी दाखवत आहे. ही आहे आमच्या नदीचं रौद्ररूप धारण केलेले. एक काळ असा होता की 1983 साली या नदीला इतका भयंकर असा महापूर आलेला होता. तीच पुनरावृत्ती जवळपास 40 वर्षानंतर ही पुनरावृत्ती आपण ठाणा गावामधून तुम्ही पाहायला दिसते. आज अशी परिस्थिती आलेली आहे की जवळपास 27 तारखेपासनं संध्याकाळपासनं पडलेला पाऊस आणि 28 तारखेला आलेला हा महापूर हे तुम्हाला पाहायला मिळतो. आज 29 तारीख आहे. कालपासून पाणी काय उतरायला काही कमीच नाही आहे, दिवसेंदिवस वाढतच आहे. हे पहा, हे आहे समरथच्या घराच्या जो पांदन आहे त्या पांदनच्या काठोकाठ पाणी आलेले आहे. हे बाबूराव पाटील शेत यांचं शेत हे पूर्णपणे पाण्याखाली आलेले आहे. हे पूर्णपणे हे पाणी बघू शकताय कुठपर्यंत, जिकडं पाहावं तिकडं म्हणजे जसं समुद्रामध्ये आपण जिकडं पाहतोय तसं हे दृश्य आपल्याला इकडे ह्या नदीच्या माध्यमातून पाहायला मिळतोय. आणि हा आहे इकडचा भाग. इथपर्यंत इकडं म्हणजे विठू पाटील यांच्या शेताकडे कधीच पाणी आलेलं नव्हतं, तर इकडं हनुमान मंदिरपर्यंत सुद्धा हे पाऊस पाणी गेलेले आहे पूर्णपणे आणि पाण्याचा प्रवाह हा वाढतच आहे. आणि हे आपल्याला इथून गावातून लाईव्ह टेलिकास्ट पाहायला मिळतोय. उत्तमराव वगैरे आम्ही आलेले आहात बघण्यासाठी. बरेच गावकरी मंडळी येऊन पाण्याची पातळी पाहतात, लोकांना सतर्क राहण्याचा इशारा देत आहेत. कालची तर अशी परिस्थिती उद्भवलेली होती, पावसानं मुसळधार ढगफुटीचा पाऊस होत होता गावामध्ये. पण अशा अवस्थेमध्ये गावातील गावकरी जागरूकतेनं त्यांना शाळेमध्ये हलवण्यात आलेले होतं. रात्रभर शाळेमध्ये जागरण करून राहिले आणि काही गावकरी पाण्याची पातळी पाहतच राहिले. सगळेजण सुखरूप आहात. इथं तर सध्या तर फक्त पावसानं परिस्थिती म्हणजे मनामध्ये एक शंका येतोय की कसं इथं थांबायचं की परत पुढं जायचं. ही अशी गावातली ही परिस्थिती आहे. हे तुम्ही पाहू शकताय, पूर्ण हे नदीचं वाढतच आहे पण कमी काही दिसून येत नाही आहे.
उतरले की.